हॅलो, प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. जीने के लिए सोचा. हॅलो, प्लीज लाईक करा, कमेंट करा. शुभ दुपार. काय चाललंय? हॅलो, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. हॅलो, नमस्कार. कसे आहात? प्लीज लाईक करा, कमेंट करा. हॅलो, नमस्कार. झालं का जेवण सर्वांचं? हो, नमस्कार ताई. कशा आहात रुपाली ताई? कामाचा व्याप खूप वाढलाय अहो. लाडू चालूच आहेत ना. तुमचं काय चाललंय?
नमस्कार रुपाली ताई, कशा आहात? तुमची लाईव्ह घेता का तुम्ही? का हो? मीही घेत नव्हते हल्ली, आता आज काल आज जरा दोन दिवस सलग घेतली. वेळ पण नसतो, कामाची खूप गडबड असते. डिंकाचे लाडू जरा खूप ऑर्डर चालू आहेत, त्यामुळं आत्ताही लाडूच चालू आहेत बघा. हे बघा, आता म्हटलं व्हिडिओ करायला काही वेळ नाही, लाईव्ह थोड्या वेळ थोडा वेळ घ्यावी. आता पाच सहा दिवस झाले व्हिडिओच व्हिडिओ टाकलेच नाहीत. रुपाली ताई, तुम्ही कुठून आहात हो? आणि काय विशेष रुपाली ताई, तुमच्याकडे थंडी काय म्हणते? आमच्याकडे तर खूप थंडी आहे. यावर्षी पाऊसही खूप पडला आणि थंडीही खूप खूप आहे. अहो तसं काही नाही, तुम्ही जरा वेळ सांगा की येणार की तुमच्या चॅनेलवर पण, असं काय तुम्ही राग मानू नका. आता लाईव्ह ठेवली की लगेच येते. नमस्कार दादा, कसे आहात? काय चाललंय? तुम्ही काय गैरसमज करून घेऊ नका ताई, तुमच्या लाईव्हला पण येतो, तुम्ही फक्त वेळ सांगा. तर कामाच्या गडबडीमुळे होतंय हो. प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. लाईव्ह घ्या मग. दादा काय चाललंय आणि काय विशेष?
प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हॅलो ताई. दादा, जेवण झालं का? ठीक आहे, नंतर या. आणि जर लाईव्ह घेतली तर सांगा, तुमचे व्हिडिओजही बघते मी. दादा, काय आणि विशेष? प्लीज कमेंट करा, लाईक करा. हो का? छान आहे का नाही तुमचं? आमचं बघा अजून कामच चालू आहे. आमचं जेवण झालं, जेवण झालं की घरची कामं आवरली. घरची कामं आवरली की आता लाडूची तयारी चालू आहे. आता लाडू झाले की पुन्हा भांडी घासायची, पुन्हा संध्याकाळची तयारी, पुन्हा संध्याकाळी लाडू. अहो, लाईव्हला मी आलेच नाहीये तुमच्या. आणि तुमच्या आहेत आत्ताच्या व्हिडिओजवरती कमेंट नसेल, पण त्याच्या खालच्या व्हिडिओजवरती बघा तुम्ही, आहेत माझ्या कमेंट. आणि मी तुम्हाला सबस्क्राईब पण केले रुपाली ताई. आत्ता बघायचे राहून गेले असतील. हॅलो, नमस्कार. का घेतलं नाही नंतर? हो, लाडू आता थंडीमुळे खूप लाडूची ऑर्डर आहे ना, त्यामुळं करायलाच लागत आहेत. झालं माझं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण?
जेवण झालं आणि आता लाडू बांधायची तयारी चालू आहे. हे सगळं प्रोडक्ट तुपात भाजून घेतले, त्याच्यानंतर आता पाकात टाकून बांधायला लागले. आमच्या कराडमध्ये तर सहाशे सातशे रुपये किलो आहेत लाडू, सॉरी सातशे आठशे नऊशे असे लाडू आहेत. आणि ड्रायफ्रूटचे पूर्ण ड्रायफ्रूटचे लाडू एक हजार रुपये किलो. आपल्या यात कसं डिंक खोबरं वगैरे येतो ना, त्यामुळे याचे रेट जरा कमी आहेत. हो, श्री स्वामी समर्थ दादा, नक्की भेटू. तुमची लाईव्ह असेल तर एखादी कमेंट करा किंवा सांगा, त्या वेळेला मी येण्याचा प्रयत्न करेन. ड्रायफ्रूटचे लाडू आमच्या इकडे सगळेच महाग आहेत खूप. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादा. ओम नमः शिवाय दादा. श्री स्वामी समर्थ दादा. प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. प्लीज कमेंट करा. काय चाललंय आणि? हॅलो, नमस्कार. झालं का जेवण? प्लीज कमेंट करा. तब्येत छान आहे, मस्त मजेत. आता काय जरा कामाचं व्याप खूप वाढलं आहे, त्यामुळे जरा धावपळ होते, कामाचा कंटाळा येतोय. पण तरी पण आता काय थंडीचा महिना आहे म्हटल्यानंतर चालणारच, पर्याय नाही. प्रत्येक सीझनमध्ये प्रत्येक सीझनची कामं असतात. <laughs> आता कसं दिवाळीच्या अगोदर चकली, चिवडा हे सगळं खूप जात होतं. दिवाळीत तर सगळेच पदार्थ खूप गेलेत. आणि आता दिवाळी झाली आहे तसे हे डिंकाचे लाडू नाही म्हटलं तर रोजचे एक तीन किलो तर लाडू जातातच. एक दोन किलो तीन किलो असे जातातच लाडू.
हो, माझा लाडूचा बिझनेस आहे. लाडूचा बिझनेस म्हणजे दिवाळी फराळ आणि पौष्टिक लाडू. पौष्टिक लाडूमध्ये आपल्याकडं सहा सात प्रकारचे लाडू भेटतात. मग ऑर्डरप्रमाणे आपण बनवून देतो. कुणाची कशी ऑर्डर असेल तसं. आपल्या ऑर्डर्स कुरिअर करूनही कुठेही जातात. आणि आपलं कसं होतं, आपला घरगुती बिझनेस आहे, त्यामुळे लोक खूप आवडीने आणि विश्वासाने मागतात आपल्याकडं. म्हणजे कसं होतं, बेकरीचे प्रोडक्ट ज्यावेळी खूप प्र प्रमाणात केले जातात, मग त्याची चव किंवा त्याच्यावर विश्वास कितपत ठेवायचा हे जरा प्रश्न पडतो ना बऱ्यापैकी. त्यामुळे आपलं घरगुती लाडू लोकांना खूप आवडतात. आपल्याकडं नऊ दहा प्रकारचे लाडू भेटतात सगळे मिळून. आणि आपण फ्रेश तयार करून देतो. असं काही नाही की कोणताही पदार्थ तयार करून ठेवला आहे आणि तो दिला आहे, असं कधी नसतं. आपल्याकडं ऑर्डर आल्यानंतरच आपण बनवतो आणि क रोजच्या रोज आपल्याकडे ऑर्डर असतातच. त्यामुळे आपल्याकडे शिळं वगैरे राहण्याचा काही प्रकार नाही. मोठ आपला बिझनेस काही एवढा मोठा नाही, छोटासाच आहे, पण तरी पण बऱ्यापैकी जमतं आपल्याला सगळं. शेंगदाण्याचे लाडू सांगू का तुम्हाला, आमच्याकडं तीनशे साठ रुपये किलो आहेत शेंगदाण्याचे लाडू, पूर्ण गुळातले, तोही काळा गूळ सेंद्रिय. आपण पिवळा गूळ वगैरे काही वापरत नाही, काळाच गूळ वापरतो. सेंद्रिय गुळातले लाडू खूप पौष्टिक असतात, त्यामुळे तेच लाडू गूळ वापरतो आपण. आणि शेंगदाण्याचे लाडूही खूप छान आणि खूप टेस्टी होतात. आणि रक्तवाढीसाठी शेंगदाण्याचे लाडू खूप म्हणजे खूप उपयुक्त आहेत. खूप लोक रक्तवाढीसाठी खास शेंगदाण्याचे लाडू घेतात. आपल्याला डॉक्टर सांगतात बघा, रक्त कमी असलं तर की शेंगदाणे आणि गूळ खा.
आणि हे कसं होतंय, हे डिंकाचे लाडू पूर्ण गरमागरम बांधावे लागतात. अगदी आपण थंड वगैरे करून जर बांधले हे लाडू तर अजिबात वळत नाहीत हे लाडू. शुभ दुपार सगळ्यांना. प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हो हो ताई, नक्की, काही हरकत नाही. पुन्हा वेळ मिळाला तर पुन्हा परत या. ओम नमः शिवाय. शुभ दुपार सर्वांना. नमस्कार. प्लीज लाईक करा. हॅलो, काय चाललंय सर्वांचं? थंडी काय म्हणते सर्वांकडं? छान प्रकारचे पौष्टिक लाडू, खूप सुंदर आणि खूप चविष्ट असतो बरं का हा लाडू, आणि खूप म्हणजे खूप पौष्टिक. हा एक लाडू खाल्ला तरी आपला पूर्ण अशक्तपणा जातो, एवढी यात शक्ती असते. प्लीज सबस्क्राईब करा नवीन असाल तर, कमेंट करा. हॅलो, आपल्या सगळ्या लाडूमध्ये भरपूर असे ड्रायफ्रूट आहे बघा. एकाही लाडूमध्ये ड्रायफ्रूट नाही असं काय झालेलं नाही, प्रत्येक लाडूमध्ये ड्रायफ्रूट आहे.
हॅलो, नमस्कार. प्लीज कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हॅलो. अरे कमेंट करा, लाईक करा प्लीज. कसे आहात सर्वजण? काय चाललंय? झालं का जेवण सर्वांचं? हॅलो, प्लीज कमेंट करा, लाईक करा. शुभ दुपार सर्वांना.
चटका बसतोय ना हाताला. हे खूप गरम गरम असल्यामुळे खूप चटकं बसतंय हाताला. आणि थंड करून पण चालत नाही. थंड झालं तर अजिबात याचं लाडू वळत नाही. दोन जण कोणतर आहेत पण कमेंट पण करत नाहीयेत. हॅलो.
हॅलो, प्लीज कमेंट करा, काय चाललंय? जेवण झालं का?